रामकृष्ण हरिमाऊली. माऊलींचा पालखी सोहळा आज दुसरा दिवस सासवड मुक्कामी आहे. उद्या सकाळी सासवडहून जेजुरीकडे माऊलींचं प्रस्थान होणार आहे आणि त्याच अनुषंगानं सासवडमध्ये दुसऱ्या दिवशीचा मुक्काम आहे आणि या मुक्कामाच्या अनुषंगानं नक्की तयारी कशी असते, जेवणाचं नियोजन कसं असतं, सगळ्या वारकऱ्यांपर्यंत किंवा दिंडीतल्या प्रत्येक अ, वारकऱ्यांपर्यंत जेवणाचं कसं नियोजन असतं याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. दिंडी क्रमांक दहा रथामागे अ, या दिंडीमध्ये आता आप- आपण आहोत. अ, माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय सांगाल एकंदरीत सगळ्या जेवणाच्या नियोजनाबद्दल, काय सांगाल की कशा पद्धतीनं जेवणाचं नियोजन असतं?
जेवण साधारण रात्रीचा रात्रीच्या वेळेला लवकर पुढं जावं लागतं आणि पुढं गेल्यानंतर दुपारचं जेवण सगळं पा दिंडी येईपर्यंत करावं लागतं आणि दिंडी आले की जेवण गेलं मग पुन्हा रात्रीच्या मुक्कामाला जायचं पुढं.
हम्म. हम्म. रात्रीच्या मुक्कामाला जातो. अ, आपल्या दिंडीमध्ये किती किती वारकरी आहेत?
साधारण अडीचशे ते तीनशे लोकं येतात.
अडीचशे ते तीनशे लोक. एकंदरीत सगळं नियोजन कसं असतं? जेवणाचं काय काय मेनू असतं, काय असं?
या साधारण पंक्ती असतात.
हम्म.
जो दानशूर असतो तो सांगेल ते आम्ही मेमो करतो, ते करतो मेनू करतो.
हां, ते मेनू करतात. अ, महिला कशा प्रकारे करतात? किती महिला अ, वारीमध्ये सहभागी आहेत?
तसा असा साधारण निम्म्या महिला असतातच आणि स्वयंपाकाला साधारण दहा पंधरा महिला असतात
हम्म. निम्मा महिला असतात. हम्म, हम्म, हम्म.
आणि एक आचारी असतो बस.
बरं. ही दिंडी कुठली आहे नक्की, काय पार्श्वभूमी, कधी कधी सुरू झाली होती, किती वर्षापासून चालू आहे?
ही ही दिंडी साधारण अठराशे शहाऐंशी सुरू झालेली आहे.
अठराशे चाळीस.
ते वालोबाई म्हणून बाई होती, त्या बाईची दिंडी आहे ही.
हां हां हां.
आणि ते आता हे बाळासाहेब चोपदार चालवतात.
बाळासाहेब चोपदार चालू.
हां, चालवतात.
या या वर्षीचा वारी सोहळा कसा चालू आहे? आता सगळीकडे पाऊस पाणी व्यवस्थित झालंय, अ, वारकऱ्यांचा सहभाग कसा आहे आणि त्यांचा उत्साह कसा आहे?
वारकऱ्यांना वारकऱ्यांचा उत्साह खूप मोठा आहे. पावसातसुद्धा व्यवस्थित अगदी दिंडी चा क्रमांक चालू आहे.
हां,
म्हणजे सगळे व्यवस्थित वा वारकरी अगदी पंढरीच्या दिशेने नाचत चाललेले असतात.
नाचत चाललेलं. नक्कीच. तर ही होती प्रतिक्रिया. अ, माऊलींचा सोहळा आज मुक्कामी आहे, उद्या तो जेजुरीकडे प्रस्थान करणार आहेत आणि अशाच प्रकारे जेवणाचं नियोजन जे आहे ते प्रत्येक दिंडीमध्ये अत्यंत चोख पद्धतीनं केलं जातं.